समाज समाजाच्या वतीने या ठिकाणी आपल्या तालुक्याचे कर्तव्याध्यक्ष तहसीलदार माननीय मॅडम तसेच कर्तव्यक्ष पोलीस अधिकारी पी साहेब यांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे निवेदन असं आहे की दुर्दैवाची गोष्ट आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहे जगात असं एकही संविधान नाही की कंटिन्यू पंच्याहत्तर वर्षे ते संविधान लागू आहे जगाच्या पाठीवर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त संविधान अपवाद आहे त्याला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशामध्ये आज दहा धर्म एकोणतीस राज्य आठ केंद्रशासित प्रदेश साडेसात हजार जाती शेकडो प्रथा परंपरा यांना एका माळेत गुंपण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं केलेलं आहे आपल्याला माहित असेल जे संविधानाला मानतो त्याचंही संरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान करतं आं आणि जे संविधानाला विरोध करत त्याचंही संरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान करत आणि म्हणून ज्या हरामखोर नालाय कावला संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आज जो सुरक्षित आहे त्यालाही कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे या देशात बाबासाहेबांचं संविधान नसतं तर संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करायच्या आज पाच पन्नास तुकडे आंबेडकरी या केले असते म्हणून मी मॅडम ला निवेदन देण्यापूर्वी सदर निवेदन मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो वा वा। की आपण हे निवेदन तात्काळ मुख्यमंत्री कार्यालयाला आमच्या आहेत कोणी संविधानाची विटंबना करेल त्याला शिक्षा करण्यासाठी तसा कायदा करण्यात यावा प्रत्येक महाराष्ट्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे असतील इतर महापुरुषांचे पुतळे असतील त्या ठिकाणी कायमस्वरूपी सीसीटीव्ही बसण्यात यावी त्या ठिकाणी पोलीस संरक्षण देण्यात यावं परभणीतील घटनेच्या ठिकाणी विनाकारण विद्यार्थ्याला टार्गेट करण्यासाठी कारण आज सर्वात जास्त बौद्ध समाजाचे आय एस आणि आय पी एस अधिकारी आहेत शिक्षणाच्या प्रमाणात ब्राह्मणानंतर बौद्ध समाजाचा समाजाची टक्केवारी आहे आणि म्हणून त्या विद्यार्थ्याचं नुकसान व्हावं या उद्देशाने त्या ठिकाणचे पोलिसवाले जाणू शिकलेल्या पोराला टार्गेट करून या ठिकाणी आरोपी करण्याचे करत आहेत तेही तात्काळ थांबविण्यात यावं आधी मागण्या संदर्भात बाकीच्या मागण्या या ठिकाणी हे केलेल्या आहेत मी मॅडमला विनंती करतो आम्ही या ठिकाणी आम्ही म्हणजे तालुक्यातील सर्व आंबेडकरी समाज शहरातील आंबेडकरी समाज अर्जामध्ये मागण्या दिलेल्या आहेत त्या आठ दिवसा संबंधित शासनाने पूर्ण नाही केल्या आणि तसेच हदगाव येते मॅडमला मी खास सांगू इच्छितो या ठिकाणी संविधान आहे तुम्ही तालुक्याच्या प्रमुख आहात तुम्ही तात्काळ संबंधित सिवक जे कोणी असेल ते त्या तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करून तात्काळ त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज बसून त्या तुम् ठिकाणी एक चौकीदार नेमण्यात यावा असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो आठ दिवसात त्या ठिकाणी आम्हाला सीसीटीव्ही फुटेज नाही दिसलं त्या ठिकाणी एखादा पोलीस संरक्षण किंवा कोणी एखादा रखवालदार जर आम्हाला नाही दिसला तर तमाम आम आंबेडकर आम्ही याच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येईल यासाठी आपणास निवेदन आहे आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मॅडम आणि पी आय पुरी साहेब यांना निवेदन देण्यात येत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा सर्वांनी येथील संविधानाच्या प्रतिकृती करणारे आरोपीला फांशी आरोपीला फाशी आरोपीला या ठिकाणी